नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला आजच्या कंदे व्हिडिओ. आजचा आहे आपला part two. आता हे बघा, पी ओ पी म्हणजे पुट्टी वगैरे मारतात आमच्या घराला. थोडं काम झालेलं आहे, मला दाखवतो आता मी. आता part two blog आहे. आता चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. मला दाखवतो तुम्हाला आमच्या घराचा काम. चला, हा बघा पुट्टी मारलेली आहे म्हणजे पी ओ पी. ही बघा, ही बघा, हे बघा काका पी पी ओ पी मारतायत. पुट्टी पूर्ण झालेलं आहे मारून. बघा, आता वर पण मारतायत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, पी ओ पी बनवली पुट्टी. हे बघा, हे बघा, आता वर लावतील. काही आता पाऊस पण सुरुवात झाला यायला. तिथे आंब्याचं झाड आहे, आंबे लागले आहेत बघा. निखिल मामाची व्हिडिओ बघितले असे. मी आंब्याच्या बागातली, आता आमच्या समोरच एवढा मोठा झाड आहे, म्हणजे आंबे लागलेत. बघूया पडतायत ते, आपण दगडी मारून ट्राय करूया. घेतलाय वीट, बघूया येतोय काय खाली. आहे शी नेमत नाही लागला माझा. आता आंबा तिकडे पण एक आहे, तुम्हाला दाखवतो बघा. तो बघा तिथे ना काही जवळ आम्ही यायचो ना, म्हणजे मी तेव्हा लहान येतो, ते जवळ जवळ आंबे लागायचे, मी इथून चढून काढायचो वर. तर बघूया आंबे आंबे बघा. आम्ही इथे चिकन केलेला मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आता काय जून महिना आहे म्हणून पाऊस येतोय. तेव्हा काका पुट्टी मार मारतात, त्यांचा नंबर देईनच मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर. त्याला दाखवतो तो पुट्टी मारतायत ते. आता आता एक नेम मारूया आणि जाऊया आपण. चला बघूया. दगड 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 या भेटला. कुठे मारूया नेम? म्हणजे माणसं नाहीत ना, नाहीतर माणसं असायचे वरडा खायचो मी.
बघूया, पडला तर पडला. आयला खालीच पडला आंबा, हट. इथे बघूया जवळपास आंबे आहेत काय. अं, ते तर आहेत तिकडे, त्या साईडलाच दिसतात जास्त आंबे. हे बघा इकडे वांगी लागली तो बघा वांगी, पण छोटी वांग वांगी आहेत. कुठे गेले, कुठे गेलाय आंबा? आंबा जवळ पाहिजे, जवळ जवळ असला ना मग काय नाही. आणि यावेळी मी एकटा आहे, म्हणजे काही सिद्धेश वगैरे नाही. बघूया आता कुठे आहेत आंबे. आंबे तर तिकडे आहेत ते बघा, त्या टोकाला दिसत आहेत ते साईडला. आणि या इथे बिटकी आंबे लागतात इकडे या झाडावर. आणि हा आपला घर आहे व्हाईट कलरचा. चला आता आपण जाऊया, तुम्हाला पुट्टी मारतात ते दाखवतो. आणि पावसात मी भिजतोय मस्त, म्हणजे आंघोळ नाही केली अजून म्हणून. चला पुट्टी मारतात ते दाखवतो. हे बघा, हे बघा गाईस पुट्टी मारतात. हे बघा काका आणि बाबा. हे बघा काका पुट्टी मारतायत. बघा ऐका ना. आता बघूया आपण आपली इको दाखवतो तुम्हाला. चला चप्पल घालूया आपण. बघा डॉबर मॅन गेला, ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही. माझा फोन काय वॉटरप्रूफ वगैरे नाही, म्हणजे मी वॉटर रजिस्टर नाही आपला. म्हणजे मम्मी पप्पा आले. <laughs> गाईज आता आपण प्रँक करूया, म्हणजे दहा हजार रुपयाच्या खोट्या नोट आहेत. आता आपण रस्त्यावर ठेवूया आपल्या या गाडीजवळ, बघूया कोण उचलते. चला पावसात दिसते बघा, एक नंबर रे बघा पाऊस येतोय. पाऊस आणि ऊन येतं जास्त, आणि आज सर्दी पण झाली आहे थोडी. बघा वीस रुपयात कुठेतरी ठेवूया. चला रस्त्यातच ठेवूया. कंटिन्यू राहता ब्लॉगला. आता गाडीत बसूया आपण, रस्त्यात ठेवूया आणि गपचूप व्हिडिओ काढूया. चला प्रँक करूया. गाईज आता ते बाबा बघा जात आहेत, बघा खालीच लक्ष आहे त्यांचा. गाईज ते बघा, ते बघा उचलले, बघा ते बघा गाईज उचलले, उचलले पैसे उचलले, बाबांनी पैसे उचलले. यस गाईज प्लॅन सक्सेसफुल झाला आता, एक नंबर. आता अजून आपली गाडी लॉक करूया. लॉक झाली आहे. चला कोणतरी येत नाही नोट उचलायला, उचलायला म्हणजे नोट उचलायला म्हणजे हे करायला. नोट भिजली पण आहे. आता आपल्या इथे प्रँक करूया. चला इथे म्हणजे माणसं येत तर नाही, येत जात तर नाहीत. आता आपला कसा रस्ता आहे ना जायला यायला, तिथे बघूया. चला आता नोट काय वाली झाली ती काय लगेच समजेल खरी नोट आहे. बघा इथे नोट ठेवूया आपण. चला तर मग आपण उघडूया आणि ठेवूया. जाऊ दे, ती अशीच दिसते. इथे ठेवलेली आहे नोट आपण. चला कंटिन्यू राहा ब्लॉग, बघूया कोण नेतोय नोट. हे बघा गाईस पुट्टी मारतायत.
त्याला तिथलाच लागला असता, दुसरा काय नाही, तिथल्याशिवाय काय जमणार नाही.
गाईज आता इकडचे पुट्टी मारतायत बघा. आता बघा पाऊस आलेला आहे मस्त. आता आपण भिजतोय पावसात. बघा भिजलेलाच आहे ऑलरेडी. बघा बाबा, बघा
मी कुठं आहे?
तू कुठे आहेस काय? <laughs> गाईज आता भिजतोय बघा.
हे किटाला उभं राहिलं त्या कोपऱ्याला.
बघा तो पाऊस आलाय.
हे अरे आंब्याचं आंब्या एकला त्या कोपऱ्याचा
उभा राहा की त्याला.
कुठल्या?
आपटीचा आंब्याचं झाड दिसतो तुला मग. हा, उभा राहा आणि दोन बोट दाखव. ए, त्याच्यावर लोक पडलं.
ए, तू चल.
जरा का करतो?
गाईज व्ह्यू बघा. आणि तुमच्यासाठी मी मोबाईल पावसात आणलेला आहे पाण्यात. हे बघा झाड बघा, झाड. कॅमेरा पुसू दे. बघा गाईस, ये एक नंबर. आणि समोर डोंगर बघा कसा झालेला आहे. आणि मी इथे भिजतोय. मी आंघोळ केलेली नव्हती. ए ढिंगे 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 नाथ खुला. हे बघा मस्त पाऊस आलेला आहे. इथे भरतो पूर्ण, म्हणजे आता नाही भरणार, नंतर भरेल. हे बघा एक नंबर नाथ खुला, हिरो हिरो गार. डोंगर बघा काहीच नाही दिसत. कंटिन्यू राहा आता ब्लॉगला. आता काकाकडे मोबाईल देतो जरा, दिसतो तिकडून व्ह्यू बघा आता. चला
काढतो.
मला काढतो खिडकीतून काढतो.
काढेल तो मध्ये.
गाईज हे बघा पाऊस थांबायच्या नावात नाही घेत आहे. मी मस्तपैकी भिजतोय.
गरम.
आणि हे बघा, बघा बाबा व्हिडिओ करतायत तिथून. बघा काका,
व्हिडिओ नाही काढत.
ही बघा म्हातारी बघा आमची. हे बघा मस्त मी फुल भिजतोय. तिथे धबधब्यात जायची गरजच नाही. ह्यांना पण आणलेला लवबर्ड्सला भिजवलेला. व्हिडिओ काढायला पाहिजे अशी विसरलो मी. तुम्हाला दाखवतो भिजलेले आहेत. हा बा हे बघा फुल भिजलेले आहेत. <laughs> ए आणलंय हरामी, यांना नवीन आणलाय तो. सो गाईज कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. ही व्हिडिओ इथे एंड करतो. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला इथंच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला बाय.